आणि आता आपल्याबरोबर फोन लाईनवरून Anil Kakodkar आहेत. काकोडकरजी, काय कुठल्या आठवणी आत्ता आपल्याला वाजपेयींच्या येत आहेत, काय श्रद्धांजली आपण व्हाल?
खूपशा आठवणी आहेत. मी जेव्हा अटॉमिक एनर्जीचा कार्यभार सांभाळला तेव्हा अटलजी पंतप्रधान होते आणि त्यांच्या काळात खूप मोठे मोठे निर्णय खूप धडाडीने आणि स्पष्टपणे घेतले गेले.
हो.
मार्गदर्शन पण म्हणजे खूप पाठिंबा देणारं आणि आश्वासक असं मार्गदर्शन होतं. त्यांच्याकडनं मला खूप शिकायला मिळालं. आता आज ते आपल्याला सोडून गेले, काय सांगायचं.
निश्चितपणे आत्ता शब्द सुचत नाही आहेत खरं तर. ज्यावेळी भावना वरचढ होतात त्यावेळी शब्द सुचणं अवघड होतं. मात्र आत्ता काकोडकरजी, जसं तुम्ही म्हणालात की अनेक गोष्टी वाजपेयींकडून आम्हाला शिकायला मिळाल्या, तर काय नेमक्या या गोष्टी होत्या?
नाही, पुष्कळ होतं. म्हणजे ते खऱ्या अर्थाने स्टेट्समन होते, त्यामुळे कुठलाही विचार करायचा तो देशाच्या दृष्टीने विचार करायचाच, पण तो एकूण काय म्हणतात त्याला ग्लोबल जिओपॉलिटिकल सिच्युएशन, भारताच्या दूरगामी परिस्थिती कशी असेल, या सगळ्याच गोष्टीचा खूप खोलवर विचार करून निर्णय व्हायचे. त्यामुळे त्या अर्थाने असं वाटायचं की आपण जे काही करतोय ते खूप महत्वाचं आहे, त्याचे दूरगामी परिणाम होणार आहेत, त्याची जबाबदारी आपल्यावर आहे. खूप स्ट्रॉंग असा पाठिंबा असायचा. सगळ्याच गोष्टी होत्या. ग्रेट लीडर, ग्रेट स्टेट.
काकोडकरजी, एखादा अनुभव आपण वाजपेयींसोबतचा कुठला आम्हाला सांगू शकाल?
नाही, त्यांचं म्हणजे असं आहे की त्यांच्याशी एखाद्या गोष्टीची चर्चा केली, फार कमी बोलायचे तसं, आणि पण म्हणजे कालांतराने म्हणजे त्यांच्या ते बरोबर पक्क लक्षात असायचं आणि परत विचारायचे, अरे उस दिन आपने ऐसा कहा था, आगे क्या किया.
अच्छा.
आणि बऱ्याच वेळेला असं व्हायचं की त्यांनी विषय काढला आणि असं वाटलं की बुवा त्यांचा हे नाहीये, म्हणजे काय म्हणतात त्याला कल नाहीये त्या बाजूला, तर आपण ते पुढे नेत नाही. पण म्हणलं नंतर लक्षात आलं की अरे हे केवढं सिरियसली आणि गंभीरतेने या गोष्टी घेतात आहेत, आणि मग लगेच धडाधड मग काम करायला लागायचं. He was a very different leader.
खरं. एक वैज्ञानिक दृष्टिकोनाविषयी वाजपेयींच्या जर आपण म्हटलं तर त्याविषयी आपण काय सांगू शकाल? वाजपेयींचा वैज्ञानिक दृष्टिकोन याबाबत.
नाही, वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांनी केलं ना. पोखरणच्या चाचण्या झाल्यानंतर त्यांनी तोपर्यंत म्हणजे आधी जय जवान होतं, मग लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान आणलं आणि मग अटलजींनी पोखरण झाल्यानंतर जय जवान जय किसान जय विज्ञान असे त्या स्लोगनला
खरंय, खरंय.
पुढे नेलं. तर आणि म्हणजे आता नॅशनल टेक्नॉलॉजी डे हा तेव्हाच सुरू झाला. त्यामुळे त्यांनी विज्ञानाला खूप मोठी चालना दिली.
काकोडकरजी, खूप खूप धन्यवाद आपले, आपण ही श्रद्धांजली आमच्याकडे व्यक्त केली त्याबद्दल.